नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना एक फेब्रुवारीच्या बजेटमध्ये मिळणार मोठी खुशखबर. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. त्याला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. येत्या काही महिन्यात देशात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहे. अशा परिस्थितीत केंद्रातील मोदी सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्यांना खुश करण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहे. विशेष बाब अशी आहे की लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला देशातील मोदी सरकार आपल्या दुसऱ्या कार्यकाळातील शेवटचा बजेट सादर करणार आहे. अशा परिस्थितीत या बजेटमध्ये समाजातील वेगवेगळ्या घटकांसाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा होतील असा दावा केला जात आहे. बजेटमध्ये कर्मचाऱ्यांसाठी देखील अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहे. येत्या बजेटमध्ये कर्मचारी गेले अनेक वर्षापासून एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी मागणी सरकारकडून पूर्ण केले जाणार असल्याचे बोलले जात आहे. वास्तविक कामगार संहितेच्या नियमामधील बदलाबाबत सरकारी कामगार मंत्रालय, कामगार संघटना आणि उद्योगाचे प्रतिनिधी आणि काही लोकांमध्ये कामाचे तास, वार्षिक रजा, pension, P F, take home salary, retirement आदी नियमामध्ये अनेक नवीन निर्णय घेतले गेले आहेत. विशेष म्हणजे काही बाबी अजून निर्णय घेणे बाकी आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्यांची अर्जित रजा वाढवण्याचा देखील निर्णय अजून घेणे बाकी आहेत. खरे तर सद्यस्थितीला कर्मचाऱ्यांना दोनशे चाळीस दिवसाची अर्जित रजा उपलब्ध आहेत. मात्र या रजा वाढवण्याची मागणी अनेक वर्षांपासून कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून लावून धरण्यात आली आहे. कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना दिली जाणारी अर्जित रजा तब्बल साठ दिवसांनी वाढवली पाहिजे अशी मागणी केली जात आहे. म्हणजे अर्जित रजा तीनशे दिवसाची करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या अर्थसंकल्पात केंद्रातील मोदी सरकार आगामी निवडणुका पाहता याबाबत सकारात्मक निर्णय घेईल असे बोलले जात आहे. निश्चितच जर केंद्रातील मोदी सरकारने आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला तर या निर्णयाचा कर्मचाऱ्यांना मोठा फायदा मिळणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.